तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचं नाव आहे NP Mangarpur primary. Without interview. Mangalpur या प्रायमरी व्यवस्थापन शाळेच्या खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित्र प्रणाली नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. हा बघा, आता आरक्षण रिक्त पदा तपशील काय आहे, तर याच्यामध्ये विमाप्र एक जागा आहे, EWS एक जागा आहे, SEBC एक जागा आहे आणि खुला प्रवर्ग एक जागा आहे. दिव्यांग 4%. नंतर बघा, आता मराठीसाठी एकूण 6 पद आहेत. अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठी जागा आहेत. कॅन्सुलेट PGT 16,000. अनुदानाचा प्रकार 100% आहे. ऑल सब्जेक्ट. शिकवण्याचे माध्यम आहे मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC आणि व्यावसायिक पात्रता डिप्लोमा. TET paper 1 आणि CTET paper 1. सूचना दिलेल्या आहेत बघा काय आहेत, तर अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर नोंदणी केली तेच उमेदवार अर्ज करू शकतील. इच्छुक अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन माहितीच्या अनुषंगाने अर्ज करतील. पाचवी ते सहावी व आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवी गटातील इतिहास, भूगोल, समाजशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET समाजशास्त्र विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा गणित विज्ञान किंवा सामाजिकशास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पहिली ते आठवी, नववी ते 12वी अध्यापक विद्यार्थी गटातील पदासाठी अर्ज करणारे उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 या चाचणीसाठी प्रविष्ट असणं आवश्यक आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व उमेदवार पात्रता, आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्व सूचना सविस्तर तपशीलवार दिलेल्या संकेतस्थळावर उमेदवार पाहू शकतात. व्यवस्थापन जाहिराती दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षण पदाचा समावेश आहे, अनाथ आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. नंतर दर्शवलेल्या आरक्षणामध्ये पदसंख्येत बदल होण्याची शक्यता आहे. उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अध्यापनाच्या 2 विषयासाठी एक पूर्णकालीन पद जाहिरात जाहिरात असून या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय, शालेय शिक्षण विभाग, दिनांक 21 जून 2023मधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, याची उमेदवार नोंद घ्यावी. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 अनुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली आहे. या आरक्षणाची कार्यपद्धती सदर आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील दाखल याचिका क्रमांक 3468/2024 तसेच त्या अनुषंगाने इतर याचिकावरील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.